पाऊस उघडलाय.
कालच होता, आणखीन अलर्ट दिला ना.
बकासूर semi pass. Bakasur semi pass, Bakasur semi pass. पैसे सोडतो मी, घ्या दोन आणखी पी सोडतो पैसे मी त्याला. ए ही पण आणखी आण. बकासूर बकासूर सेमी पास झालाय मित्रांनो, सेमी पास. खूप आनंदाची क्षण म्हणावं लागेल, आनंदाचा क्षण. बकासूर pass, semi pass. कारण तुम्हाला माहित आहे बकासूर शिवाय मजा नाही आहे बैलगाडी क्षेत्रात. तो बैल आहे त्याच्यामुळे सगळेजण शर्यत बघताय, नाही तर कोण नाही बघत. तुम्ही बघताय निकालाचा बादशाह तोंडावरती निकाल घेतोच घेतो, असा सगळ्यांचा लाडका बैल बकासूर. खूप आनंद झाला, कारण ना 2 नंबरचा बैल घेऊन तुम्ही जर फायनल जाताय, याच्यात काय म्हणावं लागेल याला. बाक्या बाक्या सेमीला गेला वेदांत भाऊ. बाक्या सेमी. मथुर मथुर हारलाय आपला, बेकार वाटते. मथुर हारलाय, मथुरचा पराभव झालेला आहे आपल्या. सगळ्यांचा लाडका बैल बकासूर गेलाय तो फायनलला गेलाय तो. नेटवर्क प्रॉब्लेम झालाय तिथे, लाईव्ह दिसणार पण नाही, थोडं काहीतरी प्रॉब्लेम झालाय. काय काळजी करू नका, मी अपडेट देतोय तुम्हाला. आपला बकासूर नाही नाही, बकासूर आणि घरणिकीचा राजा मैदानात दिसणार होता आपल्याला केवळच्या म्हणून आता घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त, परंतु तिथलं मैदान जे आहे कॅन्सल झालेलं आहे पावसामुळे. मैदान कॅन्सल झालं, किवळ मैदान. हे मैदान चालू आहे आता. सर्जाचा पण पराभव झाला आपल्या वेगाचा शेवट. अहो बकासूर वेदांत दादा पास झालाय आपला सेमी फायनलला गेलाय. आता किती वेळा सांगू तुम्हाला. समीर काय सेमी पास झालाय बकासूर, फायनलला गेलाय बकासूर फायनलला.
थोडी मथुरची थोडी सुट्टी लेट झाली ना, 2 नंबरमध्ये उतरला. बकासूर सेमी पास झालाय. 300 मला तो किती 200 देणार आहे ना, त्याला ते पैसे पाहिजे मला द्या. हा सगळ्यांचा लाडका बैल बकासूर गुलाल घेतला वाघानं, वाघाने गुलाल घेतला शेवटी. हो सेमी पास झालाय सचिन मोरे. बकासूर सेमी पास झालाय. सर्जाचं काय झालं? सर्जाचं अरे एवढं नाही माहित काय. व्हिडिओ टाक बनवा. अहो गेलाय तो, काय व्हिडिओ टाकू. बकासूर सेमी पास झालाय, फायनलला गाडी उतरली आपली बकासूरची, गुलाल घेतलाय. बादशाह आणि ते पळणार आहे ती फायनल. नाही मथुरचं नाही, मथुर आपल्या 2 नंबरला उतरलाय. बेकार वाटतंय रा मथुरचं. अरे मथुर गुलालात असलं की बरं वाटतं थोडंसं. आज बकासूर ठेवत नाही, बकासूर आज तापलाय, चांगलाच तापलाय. फक्त गाडी पब्लिकनं लागू नाही, कारण काय होते पब्लिकनं लागले की जरा पब्लिक आतमध्ये येईल. आतमधनं गाडी लागली की नाही ठेवत नाही कुणाची गाडी तो बाक्या गाडा बैल आहे तो. आयला बघूया मथुरचं काय एवढं गाडी तर दाखवते. नाही नाही राजा सम्राट एवढं नाही माहीत आपल्याला काय, आपल्याला काय देणं घेणं नाही कुठल्या बैलाशी. तुम्हाला वारंवार सांगतोय, मथुर, बकासूर, कर्णिकेचा राजा, मंगळतात्यांचा सुंदर, सप्तहिंद केसरी भारत, महिब्या ही बैल आपली आवडती बैल आहेत. बकासूर देव वेगाचा शेवट सर्जाचं अजून काय एवढं मला समजेना, अपडेट भेटून झाली. पण मला कसं आहे बकासूरची अपडेट सारखी पाहिजे, कारण बकासूर शिवाय मला मजा नाही येत. बकासूर बकासूरच आहे ते, येडा बैल आहे. तर माझ्या एक नंबर करणार राजा सम्राट 2 नंबर. वाडा बघ आकाश देवकाटे, बकासूर येडा बैल आहे. आतनं जर आली ना गाडी जा विसरून. लखन काय पाहिजे पाहिजे पण ऐकून चालेल, असू द्या. महत्वाचं मैदान थोडंसं प्रॉब्लेम झाला नेटवर्कचा, त्याच्यामुळं थोडंसं असू द्या, काय नाही प्रॉब्लेम येत.
300तलं तुला किती देऊ आजच्या?
300तलं नाही रे, तुझ्याकडे 200 राहिलेलं ना, हे आलं.
हा?
हे 300 तुला तर होते, हे तेलाचं आलं का? ओके ना? हा का नाही काय?
नाही आहे की बरं.
बकासूर आतनं लागला ना 100% निकाल हा फिक्स आहे आपला. बकासूर आतनं लागला पाहिजे बकासूर. ए बाबा, काय तुझं माझं काय वाकडं आहे का?